जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक चौथा नवविधा भक्ती नाम समास पहिला श्रवण भक्ती निरूपण नाम. श्रीराम समर्थ. जय जयाजी गणनाथा, तू विद्या वैभवे समर्था, आध्यात्मविद्येच्या परमार्था मज बोलवावे. नमो शारदा वेद जननी, सकळ सिद्धी जयचेनी, मानस प्रवर्तले मननी स्फूर्ती रूपे. आता आठवू सद्गुरु, जो पराचाही परू, जयाचेनी ज्ञान विचारू कळो लागे. श्रोतेन पुसले बरवे, भगवत भजन कैसे करावे, म्हणून बोलिले स्वभावे ग्रंथांतरी. सावध होऊन श्रोते जन, एका नविदा भजन, सत्शास्त्री बोलिले पावन होईजे येणे. श्लोक. श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्य आत्मनिवेदनम. अर्थ, श्रवण भक्ती, कीर्तन भक्ती, विष्णूची नामस्मरण भक्ती, पादसेवन भक्ती, अर्चन भक्ती, वंदन भक्ती, दास्य भक्ती, सख्य भक्ती आणि आत्मनिवेदन भक्ती अशी ही नविधा भक्ती होय. श्रवण कीर्तन विष्णू स्मरण पादसेवन अर्चन वंदन दास्य सख्य आत्मनिवेदन ऐसे हे नविधा. नवविधा भजन बोलिले, तेची पुढे प्रांजळ केले, श्रोती अवधान दिदले पाहिजे आता. प्रथम भजन ऐसे जाण, हरिकथा पुराण श्रवण, नाना आध्यात्म निरूपण एकत जावे. कर्ममार्ग उपासना मार्ग, ज्ञानमार्ग सिद्धांत मार्ग, योगमार्ग वैराग्य मार्ग एकत जावे. नाना व्रतांचे महिमे, नाना तीर्थांचे महिमे, नाना दानांचे महिमे एकत जावे. नाना महात्मे नाना स्थाने, नाना मंत्र नाना साधने, नाना तपे पुरश्चरणे एकत जावी. दुग्धहारी निरहारी, फळाहारी पर्णहारी, तृणहारी नानाहारी कैसे ते ऐकावे. उष्णवास जळवास, शीतवास अरण्यवास, भूगर्भ आणि आकाशवास कैसे ते ऐकावे. जपी तपी तामस योगी, नाना निग्रह हटयोगी, शाक्त आगम अघोर योगी कैसे ते ऐकावे. नाना मुद्रा नाना आसने, नाना देखणी लक्ष्यस्थाने, पिंडज्ञाने तत्वज्ञाने कैसी ते ऐकावी.
नाना पिंडांची रचना, नाना भूगोल रचना, नाना सृष्टीची रचना कैसी ते ऐकावी. चंद्र सूर्य तारा मंडळे, ग्रहमंडळे मेघमंडळे, 21 स्वर्गे सप्त पाताळे कैसी ते ऐकावी. ब्रह्मा विष्णू महेश स्थाने, इंद्रदेव ऋषी स्थाने, वायुवरुण कुबेर स्थाने कैसी ते ऐकावी. नवखंडे 14 भुवने, अष्टदिक्पाळांची स्थाने, नाना वने उपवने गहने कैसी ते ऐकावी. गण गंधर्व विद्याधर यक्ष किन्नर नारद तुंबर, अष्टनायका संगीत विचार कैसा तो ऐकावा. रागज्ञान ताळज्ञान नृत्यज्ञान वाद्यज्ञान, अमृतवेळ प्रसंग ज्ञान कैसे ते ऐकावे. 14 विद्या 64 कळा, सामुद्रिक लक्षणे सकळ कळा, 32 लक्षणे नाना कळा कैशा त्या ऐकाव्या. मंत्र मोहरे तोटके सिद्धी, नानावल्ली नाना औषधी, धातू रसायन बुद्धी नाडी ज्ञाने ऐकावी. कोण्या दोषे कोण रोग, कोण्या रोगास कोण प्रयोग, कोण्या प्रयोगास कोण योग साधे तो ऐकावा. रव रवादी कुंभपाक, नाना यातना एम लोक, सुखदुःखादी स्वर्ग नरक कैसा तो ऐकावा. कैशा नविधा भक्ती, कैशा चतुर्विधा मुक्ती, कैसी पाविजे उत्तम गती ऐसे हे ऐकावे. पिंड ब्रह्मांडाची रचना, नाना तत्व विवंचना, सारासार विचारणा कैसी ते ऐकावी. सायोज्यता मुक्ती कैसी होते, कैसे पाविजे मोक्षाते, या कारणे नाना मते शोधित जावी. वेदशास्त्रे आणि पुराणे, महावाक्याची विवरणे, तनु चतुष्टय निरशने कैसी ते ऐकावी. ऐसे अवघेची ऐकावे, परंतु सार शोधून घ्यावे, असार्थे जाणून त्यागावे, या नाव श्रवण भक्ती. सगुणाची चरित्रे ऐकावी, का ते निर्गुण आध्यात्मे शोधावी, श्रवण भक्तीची जाणावी लक्षणे ऐसी. सगुण देवाची चरित्रे, निर्गुणाची तत्वे यंत्रे, हे दोन्ही परम पवित्रे ऐकत जावी. जयंत्या उपोषणे नाना साधने, मंत्रयंत्र जप ध्याने, कीर्ती स्तुती स्तवने भजने नानाविधे ऐकावी. ऐसे श्रवण सगुणाचे, आध्यात्म निरूपण निर्गुणाचे, विभक्ती सांडून भक्तीचे मूळ शोधावे. श्रवण भक्तीचे निरूपण निरोपिले असे जाण, पुढे कीर्तन भजनाचे लक्षण बोलले असे. इति श्रीदास बोधे गुरुशिष्य संवादे श्रवण भक्ती निरूपण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.